मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि या राशीचक्रातील आपण दहावी रास आहे ती विचाराधीन घेतली आहे. आणि ही दहावी रास कोणती आहे तर मकर रास. आणि ह्या राशीचं आपण थोडक्यात माहितीसुद्धा घेतलेली आहे. परत एकदा त्याचा मी प्रति परत उच्चार करतो. ह्या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते मगर आहे. ह्या राशीचं जे तत्व आहे हे भूतत्व आहे. ह्या राशीचं जे स्वामी आहे तो शनी आहे. ती थोडी धी धीरगंभीर रास आहे <clears throat> मित्रांनो. आणि त्याबरोबर तुम्हाला मी गोष्टही सांगितलेली आहे. ती गोष्टही आज आपण पूर्ण करू. ती थरारक आणि भयानक गोष्ट आहे. त्यांच्या संघर्षमय जीवनामधील थरारक आणि भयानक गोष्ट आहे. आज काय आपल्याला काय काम नाही आहे. मग ते दहा अकरा वाजता वळकडी टाकली, सर्व झोपी गेलेत, हाही झोपी गेला. तर रात्री अचानक त्याच्या छातीवरती अशी कोणीतरी हात ठेवला. आपण हात टाकून झोपतो ना कोणाच्या तरी अंगावरती, आणि तो एकदम थंडगार हात लागला त्याला. तो दचकून उठला. चादरीच्या बाहेर त्याचा हात होता, त्या हातावर त्याचा हात पडला. दचकून उठला, बघतो तर बाजूला ती बाई झोपली. मग याचे दाबे दाण आणले. तुम्हाला काय वाटते, स्टोरी कशी वाटते किंवा ह्या राशीच्या जातकाबद्दल तुम्हाला काय वाटते? जर कोण जातक या राशीचा हा व्हिडिओ पाहत असेल तरी ही गोष्ट ऐकून त्या त्याची कार्यपद्धती, त्याची विचारपद्धती ह्या राशा राशीच्या जातकाची जर कोण असेल बघणारा तर त्याला ते पटते का, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मांडावं. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी तुळसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि या राशीचक्रातील आपण दहावी रास आहे ती विचाराधीन घेतली आहे. आणि ही दहावी रास कोणती आहे तर मकर रास. आणि ह्या राशीचं आपण थोडक्यात माहितीसुद्धा घेतलेली आहे. परत एकदा त्याचा मी प्रति परत उच्चार करतो. ह्या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते मगर आहे. ह्या राशीचं जे तत्व आहे हे भूतत्व आहे. ह्या राशीचं जे स्वामी आहे तो शनी आहे. ती थोडी धी धीरगंभीर रास आहे <clears throat> मित्रांनो, आणि त्याबरोबर तुम्हाला मी गोष्टही सांगितलेली आहे, ती गोष्टही आज आपण पूर्ण करू. ती थरारक आणि भयानक गोष्ट आहे, त्यांच्या संघर्षमय जीवनामधील थरारक आणि भयानक गोष्ट आहे. मित्रांनो, ह्या राशीचा मी स्वभाव गुणधर्म सांगतो तुम्हाला. ही जी रास आहे या राशीचा जो जातक आहे तो धीरगंभीर असतो. तो लगेच कोणामध्ये मिक्स होत नाही, लगेच कोणामध्ये मिक्स होत नाही, लगेच तो आपले मित्रमंडळी बनवत नाही, त्याला वेळ जातो, तो समजून घेतो आणि मग हळूहळू त्यांच्याशी तो आपला संवाद साधतो. दुसरी गोष्ट, तो स्वतःच्या एक कोशामध्येच राहणारा व्यक्ती असतो. म्हणजे आता तो इतरांशी लगेच मिक्स होत नसल्यामुळे तो स्वतःच्या कोशामध्ये राहतो, त्याचं स्वतःचं एक विश्व असते आणि त्या विश्वामध्येच असतो तो, त्याच्यात तो रममाण असतो. तो जे काय निर्णय घ्यायचा आहे, विचार करायचा आहे, हे करताना त्याला बऱ्याच अडचणी येतात निर्णय घ्यायला, निर्णायक विचार करायला, कारण त्याच्या मनात अनेक प्रश्न आणि शंका आणि कुशंका असतात. या राशीच्या जातकाची गोष्ट सांगतोय. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले, त्याची माहिती तुम्ही ती वाचा आणि समजून घ्या. महत्त्वाचा विषय काय आहे तर ह्या राशीच्या आयुष्यात, ह्या राशीच्या जातकाच्या आयुष्यात एक संघर्ष आहे आणि अगदी त्याला शेवटच्या क्षणापासून पर्यंत म्हणजे आपल्या <clears throat> पूर्ण आयुष्यात अगदी शेवटचा क्षण म्हणजे मृत्यूपर्यंत संघर्षच करावा लागतो. मित्रांनो, ह्या राशीचा एक जातक आहे, उदाहरणार्थ अटल बिहारी वाजपेयी. त्यांना तुम्ही बघितलं की त्यांनी संघर्षमय जीवन जगलेलं आहे राजकारणामध्ये, कारण तुम्ही राजकारणी म्हणून त्यांना ओळखतात. अगदी शेवटपर्यंत त्यांनी संघर्षच केला. भले ते पंतप्रधान झालेत, पण पंतप्रधान झाल्यानंतरसुद्धा त्यांना संघर्ष करावा लागला. आता संघर्ष तो असतोच, प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, पण ह्या राशीच्या जातकाला अधिक प्रमाणात संघर्ष करावा लागतो. त्याला समजून घेणारी लोकंसुद्धा कमी असतात. मित्रांनो, तसाच हा जातक ज्याच्यावरती मी गोष्ट सांगत होतो, तो आपलं शालेय जीवन, उच्च माध्यमिक जीवन जगून गावाकडून तो मुंबईला आला, शहरात आला. आपण गोष्टीकडे वळूया. तो शहरात आला आणि आपल्या मावशीकडे राहतोय. आता त्यावेळी कशी मुंबईची परिस्थिती, चाळ सिस्टीम, दहा बाय दहाची खोली, त्याच्यातच सर्व मोरी हे ते, आणि घरात पाच सहा माणसं, फक्त रात्री झोपण्याची मग ती त्यांना व्यवस्था करावी लागायची. पुरुष मंडळी जास्त करून त्या व्हरांड्यात झोपायची चाळीच्या, असा सगळा तो प्रकार होता. आणि त्यानुसार हा सुद्धा रात्रीचा व्हरांड्यात झोपायचा.
मित्रांनो, जी गोष्ट आपण जिथे सोडली तिथून आपण पुढे जाऊया. तो इथे उच्च शिक्ष शिक्षण घ्यायला आला होता आणि ते करता करता त्यांनी नोकरीही जॉईन केली. पण तो तिथे चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत, साडे अकरा, जास्तीत जास्त बारा असा तो टायमिंग होता. तर नेहमीचं त्याचं रुटीन चालू झालं, जॉबवर जाणं वगैरे आणि रात्री परत घरी परतणं. आणि जास्त लांब नव्हतं, एक पाच चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती त्याची ती कंपनी होती. दिवसभर दिवसात दिवसात बारा एक वाजेपर्यंत कॉलेज, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर किंवा कॉलेजच्या लायब्ररीत बसून तीन चार वाजेपर्यंत अभ्यास करणं वगैरे आणि नंतर जॉबला जाणं, नोकरीला जाणं, असा त्याचा तो रुटीन झाला होता. नेहमीप्रमाणे चाललं आहे आपलं. आणि जास्त मिक्स न झाल्यामुळे जास्त कोणाशी संबंध नाही, चर्चा नाही, माहिती नाही. आणि त्याचा एक जाण्या येण्याचा एक रस्ता नियोजित झाला होता. दिवसा काय बस असायची, त्यामुळे बसचा प्रवास व्हायचा त्यावेळेला. आणि त्यावेळी काहीतरी पन्नास पैसे काहीतरी तिकीट होती त्या बसची. कधीतरी चालत येणं, जास्तीत जास्त पैसे वाचवणं, ते चार पाच किलोमीटर चालणं, असा तो विषय त्याचा होता. चालत जाणं आणि येताना बसने येणं, शेवटची बस बारा साडेबाराला सुटायची तिथून. तर असं त्याचं सगळं रुटीन होतं मित्रांनो. पण एक दिवस असं झालं की त्याला काम जास्त पडलं कंपनीत, त्या जिथे तो कामाला होता. त्यामुळे साडेबारा एक झाला तिथून सुटेपर्यंत, कंपनीतून बाहेर पडेपर्यंत. आता एक वाजला आहे, बस बंद आहे, घरी जायचं कसं? आता चालायची सवय होती त्याला. बऱ्याच वेळा तो त्यांनी चालून घरीपर्यंत तो आला आहे किंवा कंपनीतसुद्धा गेला आहे. त्यामुळे त्यांनी विचार केला, आता रात्रीचं कुठे काय बसची वाट बघत बसायची, शक्यतो रात्रीचा तो बस पकडून यायचा तिथून येताना. दिवसा उजेडा उजेडा चालायला काय प्रॉब्लेम नव्हता, पण स्ट्रीट लाईट वगैरे होती. त्याप्रमाणे तो नेहमीप्रमाणे आपला तिथून निघाला. पण चालत येताना आणि चालत जाताना एक छोटीशी गल्ली होती, म्हणजे त्याच्यातनं शॉर्टकट व्हायचा. म्हणजे जे पाच किलोमीटर अंतर होतं ते पाच किलोमीटर अंतर त्याला तीन साडेतीन किलोमीटरमध्ये कापता येत होतं. एक शॉर्ट मधलीच एक गल्ली फिरून असा वळसा घेऊन त्या मेन रस्त्याने गेला की वळसा घालून जायला लागायचं आणि त्या गल्लीतून असं सरळ वळसा घालायची आवश्यकता नव्हती. त्यामुळे तो एक अंतर त्याचं एक दीड तासाचा अंतर वाचायचं त्या गल्लीतून. आता रात्रीची परिस्थिती वेळ आहे, आता त्याला त्याची काय तेवढी कल्पना नव्हती त्या परिसराची, पण जाणं येणं आणि पायाखालचा रस्ता, तो गल्लीत घुसला, निघाला तिथून तेवढे कंपनीमधून आणि गल्लीतून येतोय. तर आता सगळं शांतता, सगळे झोपले आहेत. आता सगळी चाळ सिस्टीम तिथे बैठ्या चाळी किंवा दोन मज दोन मजल्याच्या इमारती, म्हणजे पूर्वीची मुंबई सांगतोय मी. आणि अशा त्या गल्लीतून तो मार्ग काढत काढत चालला आहे. तर एक चार पाच असा बिल्डिंग क चाळी क्रॉस केल्यानंतर त्याला एक बाई स्त्री बाहेर असं बसलेली दिसली. एवढ्या रात्री ही बाई कशी करते इथे बाहेर बसून चाळीच्या बाहेर? असेल कदाचित झोप येत नसेल किंवा आणखीन त्या प्रश्न असेल म्हणून ती बाहेर बसली असेल. पण एक वाजलाय, दीड वाजलाय, त्याच्या मनात थोडासा शंका निर्माण झाली. पण बोल असेल, संशय कशाला घ्यायचा. तो चालत चालत तिच्या दिशेने, म्हणजे त्याच दिशेने त्याला पुढे जायचं होतं, तिला क्रॉस करून. आणि तो जवळपास आल्यानंतर तिने चेहरा असा तिचा वर केला, अशी बसली होती मान हे करून, तर चेहरा असा वर केला तिने, तर हा दचकला थोडासा, त्याला चेहरा विचित्र दिसला. परत तो भानावर आला, बघितलं तर नंतर त्याला व्यव व्यवस्थित दिसला चेहरा तिचा. सुरुवातीला थोडासा विचित्र दिसला अचानक, त्याला वाटलं कदाचित आपण असा गांगरलो असो आणि त्या स्ट्रीट लाईटमध्ये आपल्याला लक्षात आलं नसेल, असं त्याने स्वतःला भानावर आणलं आणि पुढे जातोय. तर ती त्याला क्रॉस करताना ती हसली, मी पण येते तुझ्याबरोबर. आता स्मित हास्य केलं, मोठे खळखळून नाही हसली ती, <laughs> मी पण येते तुझ्याबरोबर. अरे बाबा तू कोण आहेस, माझ्यावर कशाला येतेस, तुझा आणि माझा परिचय नाही. हा थांबला तिथे थोडासा, तू इथेच बस, माझ्यावर येऊ नकोस, माझा आणि तुझा परिचय नाही, उगाच नको ते लफडी नको, नको ते भानगडी नको, नमस माफ कर, नमस्कार करतो तुला. नाही नाही मी येणार तुझ्याबरोबर, वाट बघत होते मी तुझीच, जाता येताना दिसायचंच कधी कधी, कधी भेटतोस वाट बघत होती, आज भेटलास, आज कशी सोडीन मी तुला. अगं बाई मी इथे माझ्या मावशीकडे राहतोय आणि नको ती उप उपद्व्याप नको, नको ती परिस्थिती नको, नको त्या गोष्टी घडायला नको, तू बस तिथे कुठे आहेस ते घरी जाऊन झोप. हा तिला समजावतोय.
आणि बोला चल बाबा माफ कर मला. आणि तो पुढे गेला तिला हे करून. पाठी वळून नंतर त्याने खरोखर येते की काय म्हणून पाठी वळून बघितलं तर ती गायब. तो पण दचकला, अरे आता इथे बसली होती, आपण जरासं चार पावलं पुढे गेलो आहे आणि येथे बोलली होती आणि आता गायब कुठे झाली, कदाचित ती घरात गेली असेल असा त्याने अंदाज धरला. मरो आली नाही ना आपल्याबरोबर, आपण निघूया. पुढे चालतोय चालतोय तर थोडासा त्याला असा थंड वारा यायला लागला. बोला हा जो पिरियड आहे तो थंडीचा नाही आहे, मग थंड वारा कसा का लागतोय? पण त्याने दुर्लक्ष केलं, असेल हवेची झुळूक आली असेल. चालतोय चालतोय आणि माझ्यामध्ये त्याचं एक किलोमीटर घर होतं, मग त्या गल्लीतून तो बाहेर पडला आणि तो प्रमुख त्या रस्त्यावर आला आणि चालतोय. परत त्याला असं जाणीव झालं कोणतरी आपल्यासोबत चालतोय, येतोय, आपल्यासोबत कोणतरी आहे. तो आजूबाजूला निहाळतोय, बघतोय कोण आहे काय आहे, पण कोण दिसत नाही आहे. तो जरासा बावरला, नक्की काय घडते. आणि गावच्या ठिकाणी अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ऐकल्या होत्या, तेव्हा मनात त्याच्या शंका निर्माण झाली, ही बाई काय हडळ भूत पिशाच कोणतरी असलं, मी येथे बोलली आणि तीच बरोबर आहे का, अचानक कशी गायब होईल. तरी तो मनाला समजूत घालतोय की नाही गेली असेल घरात, बोलली असेल, ती कशा माझ्यावर येते, ती खरोखरच बाई असेल, ती कोणतरी खरोखरच मुलगी असेल. असं करून तो आपल्या घराच्या दिशेने चालला आहे. आणि बाहेर काय सामान ठेवलेलं असायचं, झोपायचं काय, ते वळकडी टाकायची वरांड्यात आणि झोपून जायचं. हातपाय तिथे सार्वजनिक मोरीमध्ये हातपाय धुवायचेत, पाणी बिणी ठेवलेलं असणार मा मावशीने आपल्या. परत काय धरा दरवाजा ठोकायची आवश्यकता नाही, वळकटी असणार तिथे ड्रमवरती. असं करत तो त्या दुस दोन माळ्याची बिल्डिंग दुसऱ्या माळ्यावरती वर आला आणि नेहमीप्रमाणे जिथे तो झोपतो पाय हातपाय धुतलेत आणि वळकटी टाकली आणि तो झोपला तिथे. तोपर्यंत थोडासा त्या एवढ्या कालावधीमध्ये दोन वाजले होते सर्व हे करेपर्यंत. झोपल्यानंतर थोडी झोप न डोळे लागतात ना लागतात, त्याला असं चाहूल झाले कोणतरी आपल्या बाजूला झोपलंय, म्हणून डोळे उघडून त्यांनी बघितलं तर ती बाई. मित्रांनो लक्षात घ्या, डोळे उघडून बघितलं तर ती मुलगी त्याच्या बाजूला झोपली आहे जमिनीवरतीच आणि त्याच्याकडे बघून हसते आहे. तो एकदम उडाला, दचकून बसला पटकन. अरे बसल्यानंतर ती दिसेनाशी झाली. बोलो कदाचित आपल्याला भास झाला असेल, आपल्या मनात तो विषय होता, कदाचित भास झाला असेल आपल्याला.
तरीसुद्धा त्याच्या मनात भीती, गावच्या गोष्टी ऐकलेल्या, परत शहरामध्ये सुद्धा आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी मित्रां मंडळीमधून ऐकलेल्या की असे जे प्रकार घडतात. त्यामुळे थोडासा विचार केला त्याने की आपण थोडंसं नामस्मरण करूया, देवाचं नाव घेऊया. आणि मग तिथेच आपल्या त्या वळकटीवर बसून त्याने त्याच्या आराध्याची हे करायला, नामस्मरण करायला सुरुवात केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणता म्हणता मग त्याला परत झोप आली आणि तो झोपला. आणि तोपर्यंत तीन वाजलेच होते. पहाट झाली, नंतर काही अर्धा एक तासानंतर साडेतीन चारच्या आसपास झोप लागली त्याला. एक पाच सहा वाजता नेहमीप्रमाणे पाणी येते चाळीमध्ये सहा वाजता, मग ती धावपळ चालू होते, तर सहाच्या अगोदर उठावं लागते. तो नेहमीप्रमाणे त्या आवाजाने उठला, पण त्याने हायसं धरलं की बाबा नाही, कदाचित आपण तो आपल्याला संभ्रम झाला असेल, मनात शंका आली असेल, म्हणजे प्र हे असेल, भीती असेल, मनात तो विषय होता म्हणून. त्यामुळे त्याने ते नजरअंदाज केलं. दिवसाचं रुटीन झालं आणि त्या दिवशी त्याला रजा होती. त्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला कामावरती रजा होती. मग तो कॉलेजवरती गेला, कॉलेज वगैरे करून दुपारी घरी आला. आता रजा आहे तर आता आपण अभ्यास वगैरे करू. पण त्याला सतत असं वाटायचं, कॉलेजमध्ये गेल्यानंतरसुद्धा, लेक्चरला बसल्यानंतरसुद्धा कोणतरी आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत आहे, कोणतरी आपल्यासोबत चालतोय अशी त्याला वाटायचं, चाहूल व्हायचं. पण तो आपल्या मनात एक भ्रम निर्माण झाला आहे, काहीतरी असेल, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं. आणि आला संध्या संध्याकाळी घरी आला, जास्त कॉलेजमधून, लायब्ररीतून अभ्यास वगैरे करून. ह्या दिवशी ह्या वेळेला थोडासा उशिरापर्यंत बसला होता, पाच वाजेपर्यंत बसला होता कॉलेजमध्ये. आला घरी, मावशीला मदत वगैरे केली, जेवण वगैरे झालं आणि मग नेहमीप्रमाणे आपल्या रात्रीचं आज लवकर झोपूया, आज काय आपल्याला काय काम नाही आहे. मग ते दहा अकरा वाजता वळकटी टाकली, सर्व झोपी गेलेत, हाही झोपी गेला. तर रात्री अचानक त्याच्या छातीवरती अशी कोणीतरी हात ठेवला. आपण हात टाकून झोपतो ना कोणाच्या तरी अंगावरती, आणि तो एकदम थंडगार हात लागला त्याला. तो दचकून उठला. चादरीच्या बाहेर त्याचा हात होता, त्या हातावर त्याचा हात पडला. दचकून उठला, बघतो तर बाजूला ती बाई झोपली. मग याचे दाबे दाण आणले.
आणि फटकाना मग द दचकून घाबरून उठून बसला. तर ती त्याच्या बाजूला त्याला बसलेली दिसली आणि त्याच्याकडे बघून हसते. मी तुला बोलले ना मी तुझ्यावर येणार, मी नाही सोडणार तुला, तू मला हवा आहेस, तुला मी घेऊन जाणार, मी तुला घेऊन जाणार. असा झाल्यानंतर याची फाटली. मित्रांनो, व्हिडिओचा आक आकार वाढतोय, आपण पुढच्या भागामध्ये जाऊया. ही थरारक गोष्ट, त्याच्याबरोबर जे काय घडल्या गोष्टीनंतर ही भयानक गोष्ट आणि त्या जातकाने सांगितलेली गोष्ट आहे मला, त्या राशीच्या जातकाने सांगितलेली, त्या भीमाने. भीमा घाबरला, दरदरून घाम सुटला त्याला. तो माफ माफ कर, तू जा, कोण आहेस तू, का आलीस इथे, काय करतेस, असं करून माफ. आणि मग त्याने हनुमान स्तोत्र म्हणायला सुरुवात केला. हनुमान स्तोत्र सुरुवात केल्यानंतर आणि त्याच्या आईने मुंबईला येताना त्याला अशी देवाची उदी दिली होती, ती लगेच त्याने उशाखाली त्याच्या बॅगेतून काढून उशाखाली ठेवली, सो सो थोडीशी कपाळाला लावली आणि हिला विचार केला कदाचित मला भास झाला असेल, मनाचा हा खेळ चालला असेल, असं त्याच्या मनात त्याने हे धरलं. कारण ती नंतर दिसेनाशी झाली, गायब झाली. मित्रांनो, ती जी काय बघितलं त्याने आणि जे काय तो दचकला, त्याच्यानंतर जे मनात त्याच्या एक घर निर्माण झालं की खरोखर आली असेल तर, पिशाची असेल तर, हडळ असेल, भूत असेल, अमुक असेल, तमुक असेल. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पण थोडासा हा ह्याला ब्रह्मांड ज्ञानाचं म्हणजे त्याला तुम्ही अध्यात्म म्हणता. अध्यात्म हा शब्द योग्य नाही आहे इथे. अध्यात्म म्हणजे स्वतःच्या आत्म्याचं परीक्षण आणि ब्रह्मांड ज्ञान म्हणजे हेच झालं ज्याचं आपण भोजन, पूजन, कीर्तन ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्वातून जे प्राप्त करतो ज्ञान, म्हणजे त्या चार वेद, उपनिषद, ते अठरा पुराणं, तेच ब्रह्मांड ज्ञान म्हणजे तेच सनातन. थोडासा अभ्यास होता त्याचा आणि त्याला त्याचा ओढसुद्धा होती. मग थोडा वेळ तो हनुमान स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. मग माझ्या मते काहीतरी बारा साडेबारा झाले होते तोपर्यंत. मग त्याला झोप यायला लागली आणि तो झोपला.
आता त्यानंतर पुढच्या दिवसात काय काय घडलं, त्याच्यासोबत त्याच्यासोबत काय काय प्रसंग निर्माण झाला, त्याची काय अवस्था झाली, काय स्थिती झाली, त्याच्यावर आपण पुढच्या भागात चर्चा करू. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते, स्टोरी कशी वाटते किंवा ह्या राशीच्या जातकाबद्दल तुम्हाला काय वाटते? जर कोण जातक या राशीचा हा व्हिडिओ पाहत असेल तरी ही गोष्ट ऐकून त्या त्याची कार्यपद्धती, त्याची विचारपद्धती ह्या राशा राशीच्या जातकाची जर कोण असेल बघणारा तर त्याला ते पटते का, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मांडावं. आपण पुढच्या एका भागामध्ये ही गोष्ट पूर्ण करू, त्याचं संघर्षमय जीवन आणि ही थरारक भयानक गोष्ट. मित्रांनो, तुम्ही कुठून बघतात, कुठल्या गावातून बघतायत, गल्लीतून बघताय, दिल्लीतून बघताय, कुठल्या शहरातून बघताय, त्याचा उल्लेख करा. तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात त्याचा उल्लेख करा. जर कोणाकडे गोष्ट असेल त्यांच्या आयुष्यात घडलेल्या, तर त्या गोष्टी तुम्ही मला पाठवू शकता माझ्या ईमेल I डीवरती किंवा व्हॉट्सअपवरती लिखित स्वरूपात. व्हॉट्सअप नंबर आणि ईमेल I D me description बॉक्समध्ये टाकलेला आहे. आणि ज्योतिषशास्त्राबद्दल, तुमच्या भविष्याबद्दल, भविष्याबद्दल म्हणजे भविष्य म्हणजे भविष्यात काय काय करोडो रुपये ठेवले आहेत ते मी सांगत नाही कोणाला. तुमच्या आयुष्यात काय बॅरिकेड आहेत, अडचणी आहेत, <clears throat> त्याच्यावर आपण कसं मात करू आणि आपलं वर्तमान कसं सुधारू आणि वर्तमानातून आपण भविष्य कसं तयार करू हे तुम्हाला मी नक्की सांगेन. म्हणजे तुमचे मार्ग सुखकर होतील. माझा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, माझ्याशी तुम्ही थेट संपर्क साधू शकता. Nine three two three nine four five three two eight. बघा, संपर्क साधायचा असेल किंवा आपले विचार असतील तर कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याची माहितीसुद्धा बघा. तुमच्याकडे गोष्ट असेल, काय माहिती असेल, काय विषय असेल तर ईमेल I डीवरती किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती ती टाकू शकता. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.